हॅलो नमस्कार, Revathi recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मस्त ढाबा स्टाईल लसूनी मेथी बनवलेली आहे, इतकी सुंदर अशी झालेली आहे ना, तर ह्या पद्धतीने तुम्ही करून बघाल ना तर घरातले सगळे ना तुमचे कौतुक करतील आणि बोटे चाटून पुसून खातील, इतकी सुंदर अशी आपली लसूनी मेथी बनवलेली आहे. तर इथे बघू शकता जी बारीक पानांची मेथी असते ना ती घेतलेली आहे. ही मेथी ना जास्त कडू नसते, जी मोठ्या पानांची मेथी असते ना ती कडू लागते. तर मेथी ना पहिल्यांदा आपण छान अशी आहे ना साफ करून घेणार आहे. आता मेथीचे आहेत ना आपण फक्त पानं नाही घेणार, अगदी कोवळे देठ असतील ना तर तेही घ्यायचे आणि मेथी स्वच्छ धुवून अशी आहे ना नितळून घेऊयात आपण. इथे मी चाळणीमध्ये ठेवले, सगळं पाणी छान असं नितळलं की बारीक चिरून घ्यायची. आता आपण इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये बघू शकता अगदी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि इथे भरपूर असा आहे ना लसूण घेतलेला आहे, बारीक पाकळ्यांचा लसूण आहे. तर तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण लसूण टाकणार आहे. आता जर मोठ्या पाकळ्या असतील तर लसूण तुम्ही चिरून टाकू शकता किंवा ठेचूनही टाकू शकता, पण मी अगदी बारीक पाकळ्या आहेत त्याच्यामुळे ना मी लसूण तसा अख्खाच टाकणार आहे. आणि एक दोन मिनिट आहे ना मीडियम गॅसवरती लसूण आपण भाजून घेऊयात. मस्त सुगंध सुटलेला आहे लसणाचा. तर इथे चिरून घेतलेली मेथी टाकूयात आणि व्यवस्थित असा परतून घेऊयात. खूप सुंदर असा सुगंध येतोय आपल्याला. तर चवीनुसार आहे ना मीठ टाकूयात. व्यवस्थित असं परतून घेऊयात. गॅस बारीकच ठेवलेला आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवूयात आणि एक तीन चार मिनिटाची वाफ काढून घेऊयात. आता इथे शेंगदाणे आहेत ना मी भाजून घेतलेले आहेत. आता शेंगदाण्याचे वरचे जे साल आहे ना ते आपण अशी हाताने ना चोळून अशी काढून घेऊयात. बघा सगळे शेंगदाण्याचे साल आपण आहे ना शेंगदाणे भाजलेत त्याच्यामुळे लगेच निघते. आता ह्याच्यामध्ये मी दोन मोठे चमचे आहे ना भाजकी डाळ घेतलेली आहे आणि एक चमच पांढरे तीळ घेतलेले आहेत. आता हे आहे ना पाणी टाकून मिक्सरला छान अशी याची पेस्ट एकदम बारीक अशी करून घ्यायची. तर बघू शकता भाजी पण आपली ना मस्त अशी ते शिजलेली आहे, जास्तही शिजवायची नाही. आता आपण फोडणी देऊयात. कढई घेतली, कढईमध्ये मोठे दोन पळी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की जिरं टाकायचं. जिरं छान असं फुललं की त्याच्यामध्ये एक मोठा बारीक चिरून असा कांदा घेतलेला आहे आणि कांदा छान आपल्याला आहे ना भाजून घ्यायचा आहे.
मस्त असा एकसारखा कांदा हलवत राहायचं. कांदा छान असा आपला भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये एक टोमॅटो छान बारीक असा आहे ना चिरून घेतलेला आहे. टोमॅटो टाकूयात आणि टोमॅटो आहे ना टाकताना थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे. आपण भाजी आपली अगोदर आपण ज्यावेळेस शिजवून घेतली त्यावेळेसही मीठ टाकलेलं आहे. आत्तासुद्धा आपण मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यामुळे ना टोमॅटो छान पटकन असा आपला मऊ होतो आणि टोमॅटो कांदा छान असा भाजलेला आहे, बघू शकता. आता ह्याच्यामध्ये आपण सुके मसाले टाकूयात. हळद टाकलेली आहे, कांदा लसूण मसाला, मस्त कलर येण्यासाठी मिरची पावडर, धना पावडर, जिरा पावडर, थोडासा गरम मसाला टाकूयात आणि हे छान असं एक मिनिटभर फक्त परतून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये आपण शेंगदाणे, भाजकी डाळ आणि पांढरे तीळ ह्याची छान एकदम स्मूथ अशी ना पेस्ट करून घेतलेली आहे. एकदम बारीक असं केलेलं आहे. आता हे टाकूयात आणि व्यवस्थित असं हे परतून घेऊयात. गॅस मीडियमच ठेवलेला आहे, फास्ट गॅसवरती करू नका, मग खाली करपलं जाईल. एकदम बारीक गॅसवरती आपल्याला हे छान असं तीन ते चार मिनिट आहे ना परतून घ्यायचं आहे. मस्त असं तेल जोपर्यंत सुटत नाही आणि कलर चेंज होत नाही ना तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. पाहू शकता तेल छान असं सुटलेलं आहे, कलरही छान झालेला आहे. आता खाली अजिबात लागून द्यायचं नाही. आता ह्याच्यामध्ये आपण आहे ना पाणी टाकणार आहे. व्यवस्थित असं मिक्स करूया. तर जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला पाणी टाकायचं, ह्याच्यापेक्षा जास्त काही पाणी टाकू नका. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि पाहू शकता एक उकळी आलेली आहे, एकदम हलकीशी उकळी येते. एक दोन मिनिटं नाही ना सतत असं हलवत राहायचं. आणि बघा मस्त असं दाटसर झालेलं आहे. आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवूयात आणि एक तीन चार मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. गॅस एकदम बारीक ठेवलेला आहे. तर मस्त असं आपली ही ग्रेव्ही तयार झाली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण परतून घेतलेली आहे ना मेथी टाकणार आहे आणि व्यवस्थित असं हे पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर बघू शकता मस्त अशी आपली लसूणी मेथी आहे ते तयार होते. खूप सुंदर अशी झालेली आहे. खूप सुग सुगंध आहे ना खूप सुंदर येतोय. पाहू शकता मस्त असं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता भाजी आपली नाही तयार झालेली आहे. आता ह्याला अजून आपण आहे ना छान असा तडका देणार आहे. तर इथे मी तेल घेतलेलं आहे. तेल छान असं गरम झालं की त्याच्यामध्ये अजून मी सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसणाच्या पाकळ्यांचा भ म्हणजे लसणाचा भरपूर वापर करायचा. आणि हे बघा लसूण छान असा भाजला की त्याच्यामध्ये हिंग टाकायचं. हिंगामुळे ना छान भाजीला अजून छान असा चव येते. मिरची पावडर टाकूयात, बघू शकता, आणि दोन सुक्या मिरच्या टाकणार आहे.
आणि आपण आता हे ना आपल्या भाजीवरती आहे ना टाकून घेऊयात आणि झाकण ठेवायचं. एक दोन मिनिट आहे ना झाकण काही उघडायचं नाही. एक दोन मिनिटांना झाकण उघडून आपण हे छान असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तर बघू शकता मस्त अशी आपली ढाबा स्टाईल लसूनी मेथी ना तयार झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही सबस्क्राईब केला असेल तर मनापासून धन्यवाद. आणि ह्या पद्धतीने तुम्ही ही लसूणी मेथी करून बघा, खूप सुंदर होते. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.